हाय टू फॅमिली, नमस्कार. मी khandeshimavdhi. माझ्या youtube चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आणि अभिनंदन. नमस्कार नमस्कार youtube फॅमिली, मी khandeshimavdhi. माझ्या youtube चॅनलवरती आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. या बरोबर लागला. आज काय मॅच बघू राहिले का काय? हां, आज मॅच बघता का काय? यायचं नाव नाही घेऊ राहिले कोणीच. आज मला ते फेकवाल्याने फार घाण कमेंट केलेली. आज त्यांच्या आईला नाही घोडे लावले ना मी नाही तर नावाची काय मग नाही. या तुमच्यात हिंमत असेल ना म्हणा, भाडकावून नो या तुम्ही फक्त म्हणा. आज तुमचं इंद्र नाही ठेचलं ना मी नाही आज माझ्या लाईव्हमध्ये, तर बापाचं नाव नाही लावायचे पुढे. एक जण कोण चोर आहे का माहिती? एक जण आलाय आपला चोर, एक चोर आलेला आहे आपल्या लाईव्हला, उभा आहे, बसला आहे तो येऊन सनी शिशीवरती. कमेंट कर रे, कोण आहे तर कमेंट कर. आज फक्त मी बोलणार आणि वाचणार कोणाचंच नाही. कमेंट तर मी कोणाचीच वाचणार नाही, पण शिव्या तर नक्कीच देणार.
जरा तोंडाला झाकण ठेवायचं, आपण काय बोलतोय भाडकाऊन. आज तुम्ही एखाद्या आपल्या आईच्या वयाच्या बाईला जर तुम्ही असे बोलू शकाल, बोलतायत, आपल्या आईच्या वयाच्या बाईला जर तुम्ही असे बोलताय तर सकाळी तुम्ही तुमच्या आईवरती बी तुम्ही अत्याचार कराल. हां, तुमच्या आईला सुद्धा तुम्ही तसंच म्हणाल, बायको जणी जात नाही पहिले तुझ्या जोत झोपतो. काय म्हणशाल तुम्ही भाडको फेकवाले? मी बायको जणी जातो पहिले तुझ्या जोत झोपतो मी, असे म्हणशाल तुम्ही फेकवाले हरामजादे. आज तुम्ही मला दुपारच्या वेळेला तुम्ही फार घाण घाण कमेंट केली, घाण. मी तुम्हाला सोडायची नाही आज. तो हरामजादा कोण आहे मला माहिती, दोन जण आहेत ते, कोण हरामजादा आहे ते पण मला माहिती चांगलं. हिंमत असेल ना म्हणा भाडकं तुझ्या, ये तू एका बापाची अवलाद असेल तर नक्की नक्की येशील आणि परत कमेंट करशील मला. तर तू बारा बापाचीच येणार नाही तू, मला माहिती तू बारा बापाचाच आहे. तुझ्या आईने 56 56 चढवले असतील तुझ्या टायमाला, येणार नाही तू भाडकं. बोलायची बी काय हद्द राहते ना, काय बोलतोय आपण? गु खाता का तुम्ही? अन्न खाता ना, ज्या तोंडात ना तुम्ही अन्न खाता भाडकवणू, त्याच तोंडातून तुम्ही जराशी घाण भाषा करायला लागले तर काय तुम्ही आई बहिणीवरती चांगली ठेवशाल त्यांना, त्यांचे काय रक्षण करशाल घरातल्या घरात? आई बहिणीवर सुद्धा तुम्ही चढायला कमी करणार नाही. तर तुमचं बोलणं जर एवढं घाणेरडं आहे, जर तुम्ही एखाद्या आईच्या वयाच्या बाईला जर तुम्ही एवढं घाण कमेंट करू शकतात, तुम्ही तुमच्या बहिणीला आणि तुमच्या आईला कोणत्या नजरेने बघाल रे? हां, हरामजादे कुत्रे साले, नीच मेले, बारांची पैदास, घाणघाण कमेंट करत होते साले फेकवाले. अगं बाई, काय ना तुझं नाव काय ग? भारती ना? काय ना तुझं? मागे येऊन गेलीच ना तुम्हाला पोलीसवाली आहे म्हणे मी. भारतीच नाव आहे तुझं आलं काय नाही, मला इंग्लिशमध्ये नाही वाचता येते बाई. नाव सांग बरं तुझं नाव काय आहे? मनीषा आहे का काय आहे? मनीषा आहे का? मला तुझं नाव सांग, मग मी तुला सांगते काय झालं ते. मयुरी जाधव. हां, अगं मयुरी, दुपारच्या टायमाला एक भारकवा दोन दोन तीन होते ते, हां दोन तीन बडवे होते ते. त्यांनी मला इतकी घाण इतकी घाण कमेंट केली, अक्षरशः मी रडायला लागली, रडून रडून दिलं मी सुरुवातीलाच. इतकी आली आली बाई आमची माझी शिल्पा बच्चा आली. तर इतकी घाण कमेंट केली त्यांनी मला, इतके घाण घाण बोलला तो, दोन तीन जण आहेत ते. मी त्यांना ब्लॉक करून सनीसुद्धा परत परत येत होते ते तीन जण. त्यांनी इतकी घाण कमेंट केली, मला सांगायला सुद्धा तुला लाज वाटते. काय सांगू तुला, कोणत्या तोंडाने सांगायची? म्हणून मी आज आहे ना, मी ब्लॅक पाठीमागच्या कॅमेऱ्याने बोलते आज. मला फार घाण कमेंट केली. मी म्हणती माझ्यासारख्या बाईला जर तुम्ही एवढी घाण कमेंट करत असतील हे फेकवाले, तर यांच्या आईबहिणीला घरामध्ये काय नजर चांगली ठेवत असतील ग हे? हां, यांच्या आईबहिणी सांगत हे काय चांगले राहत असतील घरामध्ये? त्यांच्यावर सुद्धा वासना टाकत असतील ते आईवरती आणि बहिणीवरती. हां, आई बहीणवरती मुलीवरती सुद्धा वासना फिरत असेल यांचीवाली.
कर कॅमेरा ऑन बघू. नाही, मी आता मला आहे ना फार रडायला आलं, माझे डोळे भरून भरून आले बच्चा शिल्पा. मला आज इतकी घाण कमेंट केली हरामजाद्यांनी, खूप घाण कमेंट केली. माझ्या डोळ्यामध्ये अजून सुद्धा अश्रू आहेत. माझे डोळे अजून सुद्धा भरून आले. किती घाण कमेंट केली ग बाळा, किती घाण कमेंट केली. कमेंट करायची बी काय हे असते ना ग, लिमिटच असते ना. आज तुम्ही एका एका आईच्या वयाच्या बाईला जर अशी घाण कमेंट करताय. किती घाण, किती घाण. कमेंटला काही हद्द असते ना ग बाई शिल्पा, काहीतरी हद्द असते ना कमेंटला. इतकी घाण कमेंट करता का? मी काय नाव पण नाही घेत, मी काही बोलत पण नाही कोणाला. त्याला बा मी काय बोलते का, कोण नाव घेते तुम्हाला, काही तुमची आई बहीण काढते. तुम्ही डायरेक्ट जर मला अशी जर बोलू लागलेत की घाण घाणच्या खालच्या थराला जाऊन तुम्ही बोलताय, किती कमेंट म्हणा त्यांचीवाली. मी काय आद्यात नाही मध्यात नाही, मी काही बोलत पण नाही त्यांना, काही शिवीगाळ बी नाही केली किंवा काहीच केली नाही त्यांना मी. तरी सुद्धा त्यांनी मला इतकी घाण कमेंट करून करून सनी आज रडवलं. माझी मुलं घरी नाही आहेत, मुलं राहिले असते तर बरोबर बोलले असते ते. मशिंदर दादा, तुमचं सहर्ष स्वागत आहे. लाईक करा पण, फक्त लाईक करा भावा बहिणींनो. येणारे विक्रम दादा, हे फेकवाले यांनी फार घाण घाण शब्द वापरले आज खूपच, म्हणजे इतके घाण शब्द वापरले की मी सांगू बी नाही शकत. पण दादा, भक्तीचा दादा, किती काय म्हणजे किती रे, हे अन्न सोडून शेण खातात का? मी तर म्हणते यांचे जर घरामध्ये जर यांच्या बहिणी असतील, यांची मुलगी असेल, यांची आई असेल, ते त्यांचे रक्षण काय करत असतील घरामध्ये? एक जर तुम्ही एक आपल्या आईसारख्या जर बाईला जर तुम्ही असे घाण घाण शब्द वापरू लागले फेकवाले, हा फेकवाले असे घाण घाण शब्द जर वापरू लागले तर त्यांच्या आई बहिणीचं रक्षण काय करतील? ते स्वतःच त्यांच्या आई बहिणीवर चढत असतील. हां, तेच चढत असतील त्यांच्या आई बहिणीवरती असं वाटतंय मला तर. त्यांच्या आई बहिणीवरती तेच चढत असतील. हां, त्यांच्या आई बहीण मुलीवरती तेच झोपत असतील, बाहेर जात नसतील ते. त्यांच्या आईला घेऊन सनीच संबंध ठेवत असतील ते त्यांच्या आईबरोबर आणि त्यांच्यावाल्या मुलीबरोबर फेकवाले. नाही, लायकी नाही ना त्यांची, लायकी नाही ना भाडकाऊंची. पण मग असं बोलायचं का ग बाई? मग असं बोल, इतकं घाण शब्द वापरता का ग? हां, मग आता असं अक्षरशः मला आता असं होऊन गेलं की लाई घ्यावा का नाही घ्यावं चालले, असं होऊन गेले मला तर. माझ्या डोळ्यातनं पहिले मला तुला माहिती माझ्या डोळ्याचा प्रॉब्लेम आहे. मला डोळ्यात माझं इतकं पाणी गळतं डोळ्यांचं, मला रडायला खूप येतं. त्याच्यामुळे ते रडून रडून सनी मला माझे डोळे खराब होऊन गेले. मला दर 6 महिन्याला चष्म्याचा नंबर बदलावा लागतो. दर 6 महिन्याला मी चष्मा चष्मा बदलवते.
इथं तो YouTubeवाले आपल्याला साधे 5-5 पैसे, 50-50 पैसे, 1-1 रुपया असं तो हे करतो आपल्याला जमा करून तो कुठं तो ती आपले पैसे वाढवतो. डॉलर 5-5 पैसे, एक एक आणा जमा करून सनी. आणि आपण एवढं हे करून सनी, एवढी चांगली लाईफ घेऊन सनी, सज्जन लाईफ घेऊन सनी तुम्ही जरा असे बोलू लागले तर तुम्ही आई बहिणी काय ठेवत असतील तुमच्या घरामध्ये चांगले? तुम्ही आई बहिणीला सुद्धा सोडत नसतील बाबा. फेकवाले हरामजादे निघाले तुम्ही फेकवाले. हां, फार हरामजादे निघाले फेकवाले. यांची आई बहिणीला सुद्धा सोडत नसतील हे घरातल्या घरात. हे किती घाण शब्द वापरला म्हणजे नवरा बायकोला नवरा सुद्धा बायकोला बोलू नाही शकत, नवरा सुद्धा बायकोला बोलू नाही शकत. असे म्हणजे असे कमेंट होत्या त्या दुपारी आज. इतक्या भयंकर कमेंट घाण होत्या त्या आज. भयंकर कमेंट घाण होत्या त्या आज दुपारी. ते फेकवाले ना, त्यांचा सत्यानाश होईल, मरून जातील ते, कुत्र्याची मौत मरतील ते फेकवाले. मी फार तळतळली त्यांच्यावरती आज, म्हणजे फारच तळतळली मी. आज स्वयंपाकसुद्धा नाही केला अजून. पण का बरं का मी काय बोलते का गं शिल्पा बच्चा, तूच मला सांग. मी काय बोलते का यांना? मी यांचं नाव घेते का? यांच्या आदत मदत असते का? मी काहीच नाही ना, काहीच नाही. माझी लाईफ मस्त छान मस्त की सायलेन्स लाईफ असते माझीवाली. मी उलटा अजून थंबनेल पण चांगला टाकते. पण मला आज दुपारी यांनी फार त्रास दिला, त्याच्यामुळे मी थंबनेल असा टाकलेला आहे आज. टायटल टायटल असं टाकलेलं आहे मी आज ते. मला दुपारी फार त्रास दिला यांनी. का त्रास असं म्हणजे तुम्ही घरामध्ये, तुमच्या घरामध्ये जर तुम्ही आया बहिणी असतील का तर काय सुरक्षित ठेवत असतील तर तुम्ही तुमच्या आया बहिणींना? आज तुम्ही इतके घाणेरडे शब्द वापरतात. रस्त्याने जर एखादी बाई जात असेल किंवा एखादी मुलगी जात असेल बिचारी, तर त्या मुलीला सुद्धा तुम्ही वाईट नजरेने बघत असतील. तिच्यावर सुद्धा तुम्ही नजर वाईट टाकत असतील. शिल्पा बाळा, कमेंट कर बरं, मला तुझ्या कमेंट दिसत नाहीत काहीच. कमेंट कर बरं शिल्पा बच्चा, कमेंट कर. मला फार म्हणजे आज आहे ना माझा पुरा मूड ऑफ होऊन गेला. मी जेव दुपारी माहिती का, मला चहा करायची सुद्धा इच्छा नाही होत होती, चहा प्यायची. झोपून गेली. मला अक्षरशः म्हणजे असं थंडी ताप आल्यासारखं होऊन गेलं ते कमेंट ऐकून वाचून वाचून सनी आज दुपारी. पण मी तेवढाच एन्जॉय केला, हसून हसून सनी एन्जॉय केला मी. मला हसायला पण येत नव्हतं, पण मी दाखवत होती पब्लिकला की बघा मी किती एन्जॉय करते. पण माझं मनातलं मन आतून फार दुखलं होतं, खूप म्हणजे खूपच दुखलं होतं आतून मन माझं आलं. पण नाही, असं सात दुश्मनावर पण अशी वेळ येऊ नये. इतक्या घाण कमेंट, नवरासुद्धा बायकोला नाही बोलत ना ग असा. इतक्या घाण कमेंट करतात का? कमेंट थांबून गेलाय बाबा नो, कमेंट करा बरं, कमेंट थांबले.
कमेंट करा, कमेंट कमेंट थांबलेत. कमेंट करा, कमेंट थांबले आहेत. एखाद्याने तरी कमेंट करा काहीतरी. कमेंट करा, थांबले ग. कमेंट करा, थांबले. दिल हुम हुम करे घबराए, दिल राम राम करे तर जाई. कमेंट करा रे, कोणीतरी कमेंट करा रे.
Okay, just take that back one frame, please. Take it back one frame. And forwards, forwards, forwards. Freeze that there. Thank you, directing back to the ground. Ready for my decision for the big screen.